नमस्कार मित्रांनो, मी केदार केसकर, तुम्ही बघताय CENTERSPOT. मित्रांनो, आता असं दिसतंय साधारणपणे 8 तारखेला पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचा शपथविधी समारंभ होईल आणि त्यानंतर मग खाते वाटप वगैरे सगळ्या गोष्टी आल्याच. ज्या काही बैठका झाल्या, NDAची एक बैठक झाली आणि तत्पूर्वी भाजपची बैठक झाली, त्यामधून काही गोष्टी अगदी स्पष्ट झाल्या. ते म्हणजे JDU आणि TDP म्हणजेच नितीश कुमार आणि चंद्राबाबू नायडू यांच्या पाठिंब्याच्या आधारावर राष्ट्रीय लोकशाही आघाडी म्हणजे NDAचं मजबूत सरकार आता प्रस्थापित होणार आहे. नरेंद्र मोदी यांची ही जी तिसरी टर्म असणार आहे ती वेगवेगळ्या अर्थांनी अतिशय वेगळी असणार आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पहिल्या दोन टर्मच्या वेळेला भाजपचं निर्विवाद बहुमत असलेलं सरकार होतं. जरी ते NDAचं सरकार म्हणून जरी काम केलं तरी सुद्धा त्यामध्ये भाजपचं बहुमत असलेलं, स्पष्ट बहुमत असलेलं ते सरकार होतं. त्यामुळे जे घटक पक्ष होते त्यांचा दाब तसा विशेष नव्हता आणि त्यांना कसलंही खातं नसतं दिलं असतं तरी चाललं असतं पहिल्या दोन खेपांमध्ये. पण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा आणि एकंदरीत भाजपचा अप्रोच असा की आमच्यासोबत जे मित्रपक्ष आहेत त्यांना त्यांच्या कष्टाचं चीज म्हणून त्यांना त्यांचा त्यांचा हिस्सा तो दिला जातो. एक केलेल्या कष्टाची पोचपावती म्हणा, फुल न फुलाची पाकळी, अशा पद्धतीने त्यांना सुद्धा मंत्रिमंडळात सामील करून घेतलेलं होतं. आता भाजपची ताकद काही अंशी कमी झाली आहे, खूप कमी झाली असं म्हणता येणार नाही, कारण अजूनही देशपातळीवरती सर्वाधिक मोठा पक्ष आणि असं म्हटलं जाऊ शकतं की इंडिया आघाडीतल्या सर्व पक्षांची एकंदरीत गोळाबेरीज केल्यानंतर सुद्धा जास्त पक्ष, जास्त ज्या पक्षाचा, एका पक्षाचं मतांची बेरीज, मतांचा आकडा तो म्हणजे भारतीय जनता पार्टी. जिंकून आलेल्या सीट्स या साधारणपणे 240च्या पुढे आहेत एकट्या भाजपच्या. आणि या परिस्थितीमध्ये भाजपचं यश हे काही अगदीच म्हणजे अगदी पराभवाच्या गर्तेत निघून गेल्या भाजप असं बिलकुल झालेलं नाहीये.
फक्त एवढंच की आधीच्या 2 टर्मच्या पेक्षा भाजपची ताकद आता कमी झालेली आहे. परिणाम त्याचा असा आहे की घटक पक्षांची ताकद नॅचरली वाढलेली आहे, त्यातही कुणाची, खास करून चंद्राबाबू नायडू आणि नितीश कुमार यांची. पण तरीही विशेष लक्षात घेण्यासारखी गोष्ट अशी की हे दोघंही नेते आतापर्यंत पलटूराम म्हणून प्रसिद्ध आहेत किंवा प्रचंड बार्गेनिंग पॉवर असलेले आणि वेळोवेळी ती तशी बार्गेनिंग पॉवर दाखवून देणारे असे हे ताकदीचे नेते आहेत. आणि असं असून सुद्धा दोघांनी काय म्हणूया एक पद्धतीचा बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे आणि आपल्या पाठिंब्याचं पत्र देताना त्यामध्ये कसलीही अपेक्षा निदान त्यांनी व्यक्त केलेली नाही असं म्हटलं जातंय. अर्थात कसलीच अपेक्षा त्यांनी व्यक्त केली नाही म्हणजे अपेक्षा नाही असं कसं असू शकेल? राजकारण आहे म्हणजे तिथे राजकीय अपेक्षा असतातच आणि भाजप हे चांगलं जाणून आहे, त्यामुळे त्यांनाही काही महत्त्वाचे चांगले पोर्टफोलिओज देण्याचं चाललेलं आहे त्यांच्या त्यांच्या ताकदीनुसार. त्यामुळे अशी शक्यता आहे की साधारणपणे प्रत्येकाला 2 कॅबिनेट आणि 2 राज्यमंत्रीपद अशा पद्धतीचं वाटप होण्याची शक्यता बोलली जाते. TDPला पण 2 कॅबिनेट 2 राज्य आणि 2 कॅबिनेट 2 राज्य नितीश यांच्या JDUला. तर तिथे ते केंद्रात काहीही असो, निदान महाराष्ट्राच्या पातळीवर बोलायचं झालं तर आपल्याला बघण्यात आलंच की देवेंद्रजी फडणवीस यांनी सगळी जबाबदारी स्वतःच्या शिरावर घेऊन नाराजी म्हणायचं का राजीनामा म्हणायचं, जे काही असेल त्यांनी राजीनामा अस्त्र वापरलं, त्यांनी राजीनामा देण्याची तयारी दाखवली. अर्थात तो स्वीकारला गेलेला आहे असं काही दिसत नाही, म्हणजे कळत नाही एक्झॅक्टली काय ते, ते स्पष्ट होईलच नक्की काय ते. पण मुद्दा असा, या अनुषंगाने एकंदरीतच महाराष्ट्रामध्ये जो काही परफॉर्मन्स भाजपचा झाला आणि इतरही पक्षांनी त्यांचं त्यांचं जे काही दाखवून दिलं त्यातून खूप मोठ्या प्रमाणात एक चर्चा झडायला सुरुवात झाली. त्यातही भाजप समर्थकांमध्ये एक उभी फूट बघायला मिळतीये. काही भाजप समर्थक असे आहेत की जे म्हणतायत की आपण ajit पवारांच्या राष्ट्रवादीला NDA मध्ये घेऊन मोठी चूक केली. तर दुसरे काही भाजपचे समर्थक असे आहेत महाराष्ट्रातले की जे म्हणतात की ती त्यावेळेला तसं करण्याची आवश्यकता होती. ajit pawar rashtravadi गट हा आपल्याकडे आला रालोआमध्ये, त्यांच्या त्या येण्याचा त्यावेळेला आपल्याला निश्चितच उपयोग झाला आणि ही अशाच पद्धतीने 3 पक्षांची राष्ट्रीय लोकशाही आघाडी म्हणून जी आहे, महायुती जी आहे महाराष्ट्रातली, ती तशीच टिकली पाहिजे आणि अशाच अभेद्य पद्धतीने विधानसभेमध्ये निवडणुकीला उभं राहिलं पाहिजे. असं एकंदरीत ते दोन तट पडल्यासारखं आहे भाजप समर्थकांच्या मध्ये. अर्थात तर ह्यामध्ये नेमकं बरोबर कुणाचं? तर माझं वैयक्तिक असं मत आहे की या दोन्ही गोष्टींमध्ये तथ्य आहे. याचं कारण असं आहे की rashtravadi ajit pawar गट हा भाजपच्या सोबत येऊन म्हणजे महायुतीमध्ये त्यांचा प्रवेश झाल्यामुळे निश्चितच विरोधकांची शक्ती कमी करणं हे शक्य झालेलं होतं. विरोधकांच्या काय म्हणूया, विरोधकांची हवा काढून घेतल्यासारखं झालं होतं. त्यावेळेला त्या क्षणाची ती गरज होती. सभागृहामध्ये भाजपच्यासाठी भाजपचं आणि शिंदेचं जे काही सरकार होतं ते मजबूत होण्यासाठी ajit पवारांचं सहकार्य लाभलं महायुतीला, ही त्यावेळची ती गरज होती, हे मान्य केलंच पाहिजे. त्याचा निश्चितपणे काही अर्थी फायदा झाला सरकार ते टिकण्यासाठी आणि सरकारचा कार्यकाल पूर्ण होण्यासाठी. पण ह्याची दुसरी पण बाजू आहे, ती पण नाकारून चालणार नाही. ते म्हणजे भाजपला खास करून या गोष्टीचा कसा फटका बसला, अनेक अर्थी अनेक लेव्हल्सवरती याचा फटका बसला. त्याच्या खोलात मला आत्ता जायचं नाही, पण अगदी थोडक्यात सांगायचं म्हणजे की निवडणुकीच्या राजकारणाच्या वेळेला मतदारांच्या पुढे जाताना या गोष्टीचा एक निगेटिव्ह इम्पॅक्ट बघायला मिळाला भाजपला, की भाजपचं हिंदुत्व हे डायल्यूट झालं असा एक संदेश मतदारांच्या मध्ये पोचला. ajit पवारांच्या राष्ट्रवादीला भाजपमध्ये घेऊन भाजपचं हिंदुत्व जणू काही डायल्यूट झालं असा एक नकारात्मक भाव पोचला. आणखीन एक गोष्ट म्हणजे आधी सुद्धा 3 चाकाचं सरकार होतं, त्या 3 चाकाच्या सरकारला खूप हिणवलं गेलं होतं भाजपच्याकडून, आणि आता पुन्हा हे तिसरं चाक जोडल्या गेल्यामुळे, महायुतीमध्ये ते तिसरं चाक आल्यामुळे जी काही तुम्ही विशेषण तेव्हा पूर्वी महाआघाडीच्या तिघाडीला बिघाडी असं म्हणत तुम्ही ती 3 चाकी सरकारला ज्या शिव्या घातल्या त्या सगळ्या उपमा इथे पुन्हा लागू पडायला लागल्या. मग तुम्ही काय केलं, तुम्ही पण तर तिघाडीच केली, तुम्ही पण 3 चाकाचं सरकारच चालवायला लागलात. अशाही पद्धतीचा एक नकारात्मक दृष्टिकोन हा निर्माण झाला. आणि महत्वाची गोष्ट जो मुद्दा अनय जोगळेकर यांनी त्यांच्या व्हिडिओमधून मांडला होता की uddhav Balasaheb thackeray यांच्या शिवसेनेनी आघाडी जॉईन केल्यानंतर त्या दिवसापासून त्यांनी ओळखलं की आपला वोटर बेस बदलला आहे, हिंदुत्व हे आता साईडला टाकून आपल्याला पूर्ण मुस्लिम मतांच्या अनुनयावरती अवलंबून राहावं लागणार आहे, मुस्लिम मतांवरती अवलंबून राहायचं आणि त्यासाठी हिंदुत्वाची वेगळ्या आपल्याला हव्या त्या पद्धतीने व्याख्या करायची आहे आणि आता तुष्टीकरण करायचं, मुस्लिम तुष्टीकरण करायचं, हे त्यांनी कानाला खडा लावून त्यावरती त्या दिवसापासून अगदी प्रचारामध्ये सुद्धा त्यांनी त्या गोष्टी अतिशय कटाक्षाने जपल्या केल्या. कितीही त्यांच्यावरती टीका झाली तरी ते त्यांनी लावून धरलं. त्याचा अपेक्षित परिणाम दिसला आणि thackeray गटाला, ubatha शिवसेनेला 9 सीट्स लोकसभेमध्ये मिळाल्या. दुसरीकडे ajit pawar rashtravadi गट यांच्याकडून काय झालं की त्यांनी त्यांचा सेक्युलरिझम सोडला नाही. भाजपच्या सोबत ते आले, युतीमध्ये आले म्हणून त्यांनी त्यांचा सेक्युलरिझम सोडला नाही, त्यांनी त्यांचा तथाकथित पुरोगामीपणा सोडला नाही. त्याचा परिणाम असा झाला की ajit pawar rashtravadi गटाला एकच सीट मिळाली, कारण ना त्यांना पुरोगाम्यांनी मतं दिली, कारण ते आता भाजपचे मित्र बनले होते, आणि ना हिंदुत्ववादी अशा shivsena shinde गट आणि भाजप यांच्याकडून त्यांना त्यांच्या मतदारांच्याकडून म्हणतोय आम्ही, त्यांच्या मतदारांच्याकडून फारसं काही पॉझिटिव्ह असा रिस्पॉन्स ajit पवारांच्या राष्ट्रवादीला मिळाला नाही. हे अगदी साहजिक आहे. म्हणजे त्यामुळे घरका ना घाटका अशी अवस्था झाली ajit pawar rashtravadi गटाच्या संदर्भात. त्यामुळे ज्या नेटानी thackeray यांनी एक तो बदल आत्मसात केला, त्या बदलाला त्यांनी जुळवून घेतलं, तसं बदलाला जुळवून घेण्यामध्ये ajit pawar कमी पडले. तर आता जे झालं ते झालं, आता इथून पुढे कसं जायचं, कारण आता लगेचच विधानसभेच्या निवडणुका लागणार आहेत. आपल्याला लक्षात येईल, हे खातेवाटप केंद्रातलं झाल्यानंतर लगेचच जागा वाटपाचं कवित्व सुरू होईल, जागा वाटपाच्या संदर्भात बैठका सुरू होतील आणि मग त्यानंतर लगोलग तिकीट वाटप सुरू होईल ज्या त्या पक्षाच्याकडून, आणि त्यानंतर प्रचाराला वेगच येईल, कारण तारखा जाहीर होतीलच, मग जागोजागी विधानसभेच्यासाठी प्रचार सुरू होईल. त्या पार्श्वभूमीवर जेव्हा आपण म्हणतो की केंद्रामध्ये आता भाजपच्या कडून मोठ्या प्रमाणात आपल्याला हवी ती चांगली चांगली खाती केंद्रात मिळवण्याच्यासाठी जसा प्रयत्न घटक पक्ष करणार, आणि विसरून का त्या घटक पक्षांच्या मध्ये shinde गट shivsena सुद्धा आहे, तर त्यांची घटक पक्षांची बार्गेनिंग पॉवर वाढणार, केंद्रात तर मंत्रिपद मिळवणं हा एक भाग झाला. दुसरीकडे महाराष्ट्राच्या संदर्भात बोलायचं झालं तर जास्तीत जास्त जागा मिळवणं, विधानसभेच्या निवडणुकींना सामोरं जाताना जागा वाटपामध्ये जास्तीत जास्त हिस्सा पदरात पाडून घेणं हे आता घटक पक्षांचं उद्दिष्ट असणार आणि त्यातही शिंदेच्या शिवसेनेचं ते उद्दिष्ट असणार. हे सांगण्यासाठी कुठल्याही ज्योतिषाची गरज नाही. त्या परिस्थितीमध्ये भाजपनी पुढं काय केलं पाहिजे, भाजपचं पुढचं धोरण काय असलं पाहिजे, एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी की मुळात लोकसभेच्या निवडणुका आणि विधानसभेच्या निवडणुका ह्याच्यात फरक असतो. तुमचा परफॉर्मन्स लोकसभेच्या इलेक्शन्समध्ये कसा झाला त्यानुसार विधानसभेचे गणित तुम्ही आखू शकत नाही. दोन्हीच्या ठिकाणचे मुद्दे वेगळे असतात, दोन्ही ठिकाणचे उमेदवार वेगळे असतात आणि मतदार जरी तोच असला तरी मतदाराचा दृष्टिकोन सुद्धा वेगळा असतो. मतदाराचं बिहेवियर म्हणजे वर्तन हे अतिशय वेगळं असतं. त्याच मतदाराचं वर्तन लोकसभेच्या वेळचं वेगळं असतं आणि आमदारकीच्या विधानसभेच्या वेळचं सुद्धा वर्तन वेगळं असतं. त्यामुळे साहजिकच तुम्ही ते ठोकताळे वापरून की बाबा इथे आता हा 9 भाजपला फक्त 9 सीट्स मिळाल्या आहेत, shivsena shinde गटाला 7 मिळाल्या आहेत, rashtravadi ajit पवारला एकच, मग त्या प्रमाणामध्ये आता वाटप व्हायला पाहिजे विधानसभेच्या वेळचं, अशा पद्धतीचा फॉर्म्युला तयार करता येऊ शकतो खरं म्हणजे, पण तसा तो वर्क होणार नाही. कारण आपल्याला मगाशी म्हणालो तसे ते फॅक्टर्स असतात. आणि दुसरी गोष्ट विचारात हे पण घ्यायला लागतं की गेल्या वेळच्या विधानसभेच्या वेळेला कुठला फॉर्म्युला होता आणि तेव्हाचं सीट शेअरिंग कसं होतं. तर एक लक्षात घ्यायला पाहिजे, गेल्या वेळची विधानसभा जी झाली त्यावेळचं सीट शेअरिंग जे होतं ते आता ॲप्लिकेबल पण नाहीये, कारण त्यावेळेला महायुती 2 पक्षांची होती, त्यात सुद्धा भाजप आणि shivsena, त्याच्यात अशी फोड झालेली shivsena नव्हती, अखंड shivsena होती आणि ती uddhav thackeray यांची होती. त्याच्यामुळे खूप सारे संदर्भ बदललेत, समीकरणं बदललेली आहेत. सध्याचं समीकरण काय माहिती मित्रांनो, 288 एकूण सदस्य संख्या आहे विधानसभेची, त्यात एकट्या भाजपला आहेत 104, shivsena shinde गटला आहेत 40. आणि आपण जरी म्हणत असलो की लोकसभेमध्ये rashtravadi ajit pawar गटाला एक सीट मिळाली असली तरी विधानसभा महाराष्ट्रामध्ये आजही rashtravadi ajit pawar गटाकडे 41 सीट्स आहेत, म्हणजे shivsena shinde गटापेक्षा एक सदस्य जास्त. असं करून टोटल महायुतीला 185 सीट्स आहेत. तर दुसरीकडे काँग्रेसकडे आहेत 43, shivsena ubathaकडे आहेत 16 आणि rashtravadi sharad pawar गटाकडे आहेत 12, असं करून टोटल 71 एवढे आहेत तिघाडीकडे.
इतर जे आहेत ते बविआ, MIM, Bharip, मनसे, रासप, भाकप, शेकाप, अपक्ष असे एकूण आहेत 10. 288 सदस्य संख्या असलेल्या विधानसभेमध्ये मॅजिक फिगर आहे 144. ज्यांना कुणाला 144चा आकडा पहिले गाठता येईल त्यांना सरकार बनवता येणार आहे. आता प्रश्न उरतो तो म्हणजे ajit pawar rashtravadi गट यांची नेमकी भूमिका इथून पुढची काय असणार? shivsena shinde गटाची भूमिका स्पष्ट होतीये. ज्या पद्धतीने रालोआच्या म्हणजे NDAच्या बैठकीला ते उपस्थित होते आणि त्यांना खुर्चीचं स्थान जे होतं आपण बघितलं, नरेंद्र मोदी बसले होते, त्यांच्या शेजारी बसले होते चंद्राबाबू नायडू, त्यांच्या पलीकडे नितीश बाबू आणि त्यांना चिकटूनच त्यांच्या शेजारीच बसले होते एकनाथजी shinde. त्यामुळे एकनाथजी shinde हे NDA मध्ये आहेत, 100% आहेत आणि त्यांना त्यांच्या ज्या काही 7 सीट्स आहेत लोकसभेच्या त्या खंबीरपणे पूर्णपणे नरेंद्र मोदी यांच्या पाठीशी आहेत. आता प्रश्न असा होतो, महाराष्ट्रामध्ये त्यांना सीट्स किती दिल्या जातील, त्यांच्यासाठी किती जागा सोडल्या जातील आणि त्याला धरूनच भाजप या दोघांनाही, shinde गट आणि ajit pawar गट यांना किती किती प्रमाणात जागा देतील. तर साहजिकच मोठा भाऊ म्हणून भाजपकडे जास्तीत जास्त सीट्स असायला पाहिजेत, याचा कटाक्षाने प्रयत्न भाजपचा असायला पाहिजे खरं म्हणजे. पण सध्या लोकसभेमध्ये महाराष्ट्रामध्ये जो परफॉर्मन्स भाजपने केला त्या पार्श्वभूमीवरती सगळ्या चर्चा ज्या काही होतील, पडद्याआड ज्या काही चर्चा होतील त्याच्यामध्ये ajit pawar गटाकडून आणि shinde गटाकडून जोरकसपणे हे म्हटलं जाईल की तुमचा परफॉर्मन्स काही फार चांगला झाला नाही, भाजपला सुनावलं जाईल तुमचा परफॉर्मन्स काही फार जास्त चांगला झाला नाही, त्यामुळे जास्ती सीट्स तुम्ही घेऊ नका, मोठ्या प्रमाणात सीट्स आमच्याकडे सोडा, तरच आपल्या तिघांना मिळून चांगल्या पद्धतीने महायुतीचं सरकार बनवता येईल असं सुनावलं जाईल. पण मात्र एक गोष्ट भाजपनी लक्षात ठेवायला पाहिजे, ज्या वेळेला आपण कुठलीही युती करतो, कुठलीही आघाडी करतो, मग ती युती असो, महायुती असो, आघाडी असो, महाआघाडी असो, पार्टनर जेव्हा तुम्ही मिळवता त्यावेळेला तुम्हाला काही जागा जेव्हा सोडाव्या लागतात तेव्हा स्वाभाविकपणे काय होतं, ज्या ज्या ठिकाणी तुम्ही जागा सोडता मित्रपक्षाच्यासाठी त्यावेळेला त्या त्या कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये, त्या त्या मतदारसंघामध्ये काही तुमच्या पक्षाच्या स्थानिक नेत्यांना तुम्ही नाराज करत असता. निष्ठावंत कार्यकर्ते, नेते यांच्यावरती तुम्ही एक प्रकारे अन्याय करत असता, त्यांना बाजूला त्यांना सांगत असतात वेट अँड वॉच असं सांगत असता तुम्ही, आणि असं सांगत असता की युती धर्म पाळायचा आहे आणि म्हणून आपल्या मित्रपक्षाच्यासाठी प्रचाराचं तुम्ही कार्य करायचं आहे. यातून ऑटोमॅटिकली नाराजी निर्माण होत असते.
तर घटक पक्ष जास्तीची मागणी करतीलच, पण ती मान्य करायची की नाही हे शेवटी भाजपने ठरवायचं. भाजपच्या शीर्षस्थ नेतृत्वाने एक लक्षात घ्यायला पाहिजे की ही जी काही युती किंवा महायुती आहे ती सत्तेसाठी तयार झालेली युती नाही. खास करून भाजपची जी युती असते ती सत्तेसाठीची युती नसते. जेव्हा बाळासाहेब thackeray च्या सोबत युती केली होती ती सुद्धा तत्वाच्यासाठी युती होती, ती सत्तेसाठी युती नव्हती. आघाडीचं जाऊ दे, आघाडी ही सत्तेसाठी असते, त्याच्यामुळे ती आघाडी आघाडी होते, बिघाडी होते, जे काही व्हायचं ते होतं. युती ही वेगळी आहे, युती ही तत्वासाठी असते. आणि त्यामुळे जर तत्वाला धक्का बसणार असेल तर युती मोडताना भाजपनी मागे पुढे बघता कामा नये. ही एक गोष्ट. सत्तेमध्ये तुम्ही काय 21-22 कमी जास्त जे काही करायचं ते करा, हरकत नाही, पण ते सत्तेतले वाटे हे सगळे सगळ्यात जास्त तो जर आत्मा बनायला लागला त्या युतीचा, सत्तेत मला किती जागा तुला किती जागा, ही गोष्ट जर का त्या सगळ्या युती धर्माचा जर आत्मा बनत असेल तर असली सत्ता काय कामाची आणि असली युती काय कामाची. एक गोष्ट भाजपने लक्षात घ्यायला पाहिजे की जेव्हा तुम्ही अशा पद्धतीने स्वबळाच्या निवडणुकीच्यासाठी जेव्हा उतरता रिंगणामध्ये, त्यावेळेला तुम्ही जास्तीत जास्त जागा लढवता. जास्तीत जास्त जागा तुम्ही जेव्हा लढवता तेव्हा म्हणजे कारण तुम्हाला मित्रपक्षांच्यासाठी कुठल्या सीट सोडायच्या नसतात ना, त्यामुळे जास्तीत जास्त जागा तुम्हाला लढवता येतात आणि त्यामुळे नाराजांची संख्या कमी असते. आणि नाराजांची संख्या कमी झाली की ऑटोमॅटिकली जे नाराज लोक असतात ते आयदर अपक्ष म्हणून तरी निवडणूक लढवत असतात किंवा पक्षांतर तरी करत असतात, दुसऱ्या पक्षामध्ये तरी जात असतात. अशांची संख्या कमी होऊन जाते. मग असं असताना सहसा पक्ष स्वबळावरती निवडणूक का लढवत नसतात? का बरं ते समविचारी किंवा कुठल्या ना कुठल्या तरी पक्षाच्या गोतावळ्यात का जात असतात, कुठल्या तरी आघाडीमध्ये किंवा युतीमध्ये का जात असतात? तर त्यांना भीती ही असते की आपल्या मतांचं विभाजन होऊ नये. म्हणजे आपला जो ट्रॅडिशनल जो व्होटर असतो, परंपरागत आपला जो मतदार आहे, त्याच्यामध्ये कसलंही डिव्हिजन होऊ नये यासाठी म्हणून युती किंवा आघाडी करायची असते. पण एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे, या नाराजांचं काय करायचं? कमीत कमी जेवढे नाराज तुमच्या पक्षात असतील तेवढी जास्तीत जास्त तुमचा पक्ष मजबूत होण्याची आणि पक्षाचा विस्तार होण्याची शक्यता वाढते, हेही विसरता कामा नये. आणि त्यामुळे भाजपनी पुढच्या परिणामांचा कसलाही विचार न करता बिनधास्तपणे, जसं पूर्वी एकेकाळी वीरेंद्र सेहवाग कशी बॅटिंग करायचा, आऊट होईल किंवा सिक्सर जाईल याचा तो विचार करत नसायचा. अगदी त्याला त्रिशतक जेव्हा सुद्धा गाठायचं असायचं त्याही वेळेला 290 पार केलेली आहे संख्या आणि ह्या पठ्ठ्या छक्क्यावर छक्के मारायचा आणि छक्के मारूनच 300 पार व्हायचा तो. कसलीही भीडभाड न ठेवता तो बॅटिंग करायचा. त्याला नंतर प्रश्नही विचारले गेले सेहवागला की काय रे बाबा, तू कसं काय असं बॅटिंग करू शकतोस, काही भीती वाटत नाही का आऊट होशील आणि 300 हुकेल, त्रिशतक हुकेल? तर वीरेंद्र सेहवागचं म्हणणं असायचं, हुकलं तर हुकलं, त्यात काय, मी माझा नॅचरल खेळ करणार आहे. एक गोष्ट लक्षात घ्या, भाजपचा नॅचरल खेळ काय, भाजपचं अंगीभूत नैसर्गिक गुण कुठला आहे, तर आक्रमकता, आक्रमक हिंदुत्व हे भाजपचं वैशिष्ट्य आहे. ही गोष्ट भाजपने विसरता कामा नये. भाजपला जर का मॅजिक फिगर 144 स्वतःच्या बळावरती निर्माण करता नाही आलं आणि भले तो सगळ्यात जास्त मोठा पक्ष बनून राहिला, जसा की आता 104 आहेत, तेवढे मिळवले, कमी मिळवले, जास्त मिळवले, हरकत नाही, बसूयात विरोधी बाकात बसायला हरकत नाही भाजपनी. विरोधी पक्षाच्या बेंचेसवरती बसून, विरोधी बेंचेसवर बसून दणक्यात काम करता येऊ शकतं अत्यंत आक्रमकपणे. मतदाराला जो आवडतो ना भाजप, तो तसा आवडतो भाजप. आणि त्यामुळेच तुम्ही सत्तेत बसल्यानंतर सुद्धा स्वबळाच्या शक्तीने जेव्हा तुम्ही सत्तेत बसलेले असाल त्यावेळेला बेधडक कामं करता येतील. हीच मतदाराची अपेक्षा आहे की तुम्ही कुठेही बसा, तुम्ही सत्तेत बसा किंवा विरोधात बसा, पण तुम्हाला बेधडक काम करता यायला पाहिजे. कुठलाही ब्रेक तुमच्यावरती असता कामा नये. तुमच्या सोबत आलेल्या मित्रपक्षांची मदत तुम्हाला तुमच्या कामात झाली तर चांगलं आहे, पण त्या कुबड्यांच्यामुळे जर तुमच्या पायात अडथळे येणार असतील तर असल्या कुबड्या काय कामाच्या? हे मतदार राजांनी वेळोवेळी भाजपला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. ही गोष्ट भाजपनी ओळखायला पाहिजे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? या व्हिडिओतले व्यक्त केलेले विचार जर तुम्हाला पटले असतील तर जरूर कमेंट सेक्शनमध्ये लिहा. विचार आवडले असतील तर सेंटर स्पॉटला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला विसरू नका आणि या चॅनलवरचे व्हिडिओज पुढे शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.